नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील काही तालुक्यांमधील कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी तर सेलू तालुक्यातील कापूस बाजारभाव आपल्याजवळ उपलब्ध झालेला असून या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त दर निघालेला आहे सात हजार आठशे नव्वद रुपये, तर सरासरी दर होता सात हजार सातशे ऐंशी रुपये. तर रेनटच कापसाला बाजारभाव सहा हजार तीनशे ते सात हजार सहाशे रुपयापर्यंत
कापसाला बाजारभाव निघालेला आहे. त्यानंतर अकोट जिल्हा आहे अकोला, या ठिकाणी जास्तीत जास्त बाजारभाव आठ हजार साठ रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होता सात हजार सहाशे रुपये आणि कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपयापर्यंत अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कापसाला बाजारभाव निघालेला असून रेनटच कापूस बाजारभाव सहा हजार सहाशे ते सात हजार रुपयापर्यंत या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचबरोबर अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त दर सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होता सात हजार चारशे नव्वद रुपये आणि कमीत कमी दर या ठिकाणी सात हजार तीनशे रुपयापर्यंत अमरावती या ठिकाणी बाजारभाव निघालेला असून रेनटच कापूस बाजारभाव सहा हजार सहाशे ते सहा हजार आठशे रुपयापर्यंत पावसात भिजलेल्या कापसाला आज बाजारभाव निघालेला आहे. आपल्या तालुक्यातील, आपल्या जिल्ह्यातील कापसाचे बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.